श्री गणेशाय नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. लक्ष्मण वचने हर्षयुक्त होऊनी स्वानंदे डुलत कथा सांगता.
श्रीरामा.
श्रीराम निजा कांत लक्ष्मण वचने हर्षयुक्त होऊनी स्वानंदे डुलत कथा सांगत अनेका.
अनेका सविद्यादेवी सरस्वती गणेशाचं स्तवन करून कथेला सुरुवात आहे. कथेचं अनुसंधान प्रभू रामचंद्र सिंहासनावर बसलेले लक्ष्मणजीला आनंदाने अनेक कथा सांगत आहेत. लक्ष्मणजी आनंदाने कथा ऐकतात. कुठली कथा सांगतात ऐका.
श्रीराम म्हणे लक्ष्मणा तुझ गेले असता वना मागे 4 दिवस राजकारणा मन नाही.
प्रभू रामचंद्र म्हणाले, लक्ष्मणजी तू 4 दिवस सीतामाऊलीला सोडवाय गेला, मी 4 दिवस राज्य कारभार चालत होत, मन बी लागणार नाही हो लक्ष्मणजी तुमच्याशिवाय, सारखं ध्यान येत होतं.
तरी आता नगरीचे जन बोला विशेष महाजन आणि पुरोहित प्रधान राजकारणा लागोनी.
तर आता सगळे गावातले लोक असणारे बोलव म्हणजे महाजन शेठ सावकार सगळे असणारे राजे प्रधान बोलव, आपण सभा भरवू.
जो देशीचा भूपती होऊनी न करी राजनीती तो जाईल अधपाती नृगराया.
वा. अहो लक्ष्मण ऐका, जो जर राजगावचा राजा झालेला आहे त्यांनी जर असणारी राजनीती बरोबर जर नाही केली तर तो असणार नरकाला जातो. पूर्वी एक नरक नावचा राजा होता आणि त्यांनी राजनीती राज्य कारभार बरोबर चालवला नाही, तो नरकाला गेला. कसा गेला ऐका
लक्ष्मण म्हणे श्री रघुनाथा नृग हा कोण काद पाता गेला काय कारण सर्वता ते मज प्रती सांगितले.
लक्ष्मण उठल्या बरोबर रामचंद्र म्हणले कोण होता तो नरक राजा, आणि त्या नरक राजा म्हणजे असणारा काय चुकला राज्य करताना आणि कसा नरकात गेला सांगा.
नृग कोण देशाचा भूपती कोणाचा पुत्र रघुपती काय चुकला म्हणून याद पाती कोणे कर्मे जिकी गेला.
बरं. सांगा, हा नरक राजा कुठल्या देशात होता, कुणाचा मुलगा होता आणि काय राज्य कारभार करत असताना काय चुकला म्हणून तो नरकाला गेला, त्याची माहिती सांगा.
काय कोणी लक्ष्मणाचे वचन श्रीराम सच्चिदानंद घन नृगरायाचे समूळ कथन सांगता झाला.
लक्ष्मणजीचं बोलणं प्रभू रामचंद्राने ऐकलं. सच्चिदानंद स्वरूप असणाऱ्या प्रभू रामचंद्र नरक राजाची कथा सांगायला सुरुवात केली, ऐका.
ऐके सौमित्र पूर्वी कथन नृगराय धर्म परायण ब्राह्मण भक्त करी प्रजापाळपन.
इक्ष्वाकुळातील असणारा तोही नरक राजा होता, म्हणजे असणारा आपल्या असणारा प्रजेचं पालन लेकरा बाळासारखं करणारा अतिशय व्यवस्थित राज्य करणारा पण
नित्य गाई कोट्यानु कोटी समस्त ब्राह्मणा दे जगजेटी सुवर्ण भूषणे शोभती पाटी नित्य वाटी गाई ते.
अहो, रोजच्या रोज म्हणजे असणार कोट्याने वाटी गाई म्हणजे सोन्याने हिरे माणिक मोत्याने मडवलेल्या गाई ब्राह्मणाला दान द्यायचा.
पुष्पकर तीच त्या ब्राह्मण अत्यंत दरिद्री अंकिचन उच्च व्रती नेवेची कन उदर पोषण तेने करी.
पुष्कर नदीच्या तीर्थाच्या ब्राह्मण होते म्हणजे अत्यंत दरिद्री किंचन होते म्हणजे असणार ते काय शेतातलं धान्य वेचायचं आणि त्याच्यावर आपलं पोट भरायचं अशा प्रकारचा त्यांचा कार्यक्रम चाललेला होता.
त्या ब्राह्मणे घेऊन गोदान स्वग्रहिण्याचा मार्गी जाण चुकली देणू पुनरपी भवन राजियाचे पय शिरली.
मग अशा ह्या म्हणजे पुष्कर तीर्थाच्या ब्राह्मणाला गाय दान दिली राजाने, नृग राजाने बरं का, दान दिली. मग ती राजा आपलं गाय गावाकडे घेऊन चालला होता आणि जाताना काय केलं माहिती का, त्याच्या हातातनं गाय दाव निसटलं, गाय चुकली आणि परत नरक राजाच्या घरीच माघारी गाय आली.
दुसरे दिवशी रजियाने सेवेची केली कोटी गोदने त्यामध्ये देणू अनिक्य ब्राह्मणे संकल्पोनी घेतली.
मग आता ती गाय घरी आली, राजाला काय माहिती त्याची त्याला दान दिलेली गाय माघारी आली, राजाला माहिती नाही. दुसऱ्या दिवशी दुसरा ब्राह्मण आला. मग आता रोज कोट्याने कोटी गाय दान करणारा, त्या ह्या गायीत ही माघारी आलेली गाय गेली मिसळली, मिसळल्याबरोबर त्यांनी ती बी गाय दुसऱ्या ब्राह्मणाला दान देऊन टाकली.
ब्राह्मण घेऊन देनुशी नेली आपल्या नगरासी तव येरीकडे पुष्करवासी स्वेदनुसी पाहता चालाया.
मग ब्राह्मणाने ती गाय दान आलेला आपल्या आपल्या गावाकडे घेऊन गेला. मग हे असणारा पुष्करच्या तीर्थाच्या ठिकाणी राहणारा ब्राह्मण गायला शोधत शोधत म्हणजे ह्या नरकराजाच्या वस्तीवर आला.
माने मजरायने देनू दिदली ते माझ्या पारब्धाने नेली तरी कोणी ठाय असेल गेली ते शोधून पाहू पा.
मला राजाने असणारी चांगली गाय दान दिली होती पण माझ्या नशिबात नव्हती, माझ्या प्रारब्धाने माझ्यापासून पळून गेली. आता पण कसं का असणार तिचा शोध घेऊ.
उपवासी तो द्विजवर हिंडत झाला नगरे नगर उपवासी पडिला एक संवत्सर देनुची शुद्धी न लभेसी.
मग ते ब्राह्मण गायचा शोध घेत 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 म्हणजे असणारा एक वर्षभर फिरला, अन्न पाण्याचा त्याग केला, उपवासी ब्राह्मण म्हणजे एक वर्ष गाय काय मिळली नाही.
अत्यंत क्लेशी होऊन कनकल तीर्थाला जाण तव ते देनू प्रग्रही देखून बोलता झाला द्विजवर.
मग अत्यंत असणारा दुःखी झालेला ह्या गावातून त्या गावात हुडकीत होता. त्यावेळेस असणारा कणखल नावचं तीर्थ होतं, त्या तीर्थाच्या ठिकाणी आला डोकावून बघितलं तर अयो माझी गाय.
न्याळून पाहे देनुशी तव ते ओळखिले निश्चयशी मग साध करुणी तियेसी शबळे येई म्हणून
मग असणारे नीट बघितलं, आपलीच आहे का? हो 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 हो, गाय कलर आपलीच गाय म्हणला. हात तरी मारून बघ, ऐशबळे ज ज अशी हाक मारली.
काय कोणी ब्रह्मणाच्या वचनाची देणू लागली पाठीशी तव ते कनकल तीर्थवासी चरित्र पाहत तियेचे.
वा, हे मग म्हणजे असणारा लगेच त्याने ब्राह्मणाने हाक मारल्याबरोबर गायीनं लगेच हंबारडा फोडला आणि गाय त्याच्या मागे जाऊ लागली. आणि ती कणकल तीर्थाचा ब्राह्मण त्याच्या मागे मागे बघायला लागला, काय चाललंय.
विप्राची पाठी लागे धेनू चालली मागे मागे, तव तो येरू बोलिला रागे, कोणाची धेनू नेतोसी.
ब्राह्मण पुढं गाय पाठीमागे चालली त्याच्या. बघा प्राणी अति जीव लागला की प्राणी बरोबर येतात, आपण माहिती आपल्याला. आणि ती गाय त्याच्या मागे चालली तर ती कणकल तीर्थाचा ब्राह्मण म्हणला, अय देव बाप्पा, अरे कुणाची गाय चालवली?
आगा धेनू चोरा कोटलीचा वाशी, माझी गाय चालवून नेशी, तुझ दंडीन राजसभेशी परस्पर कलहासी पेटले.
अरे म्हणला कुणाची गाय घेऊन चालला म्हणलं असणार, बघू काय तुझ्याकडे म्हणला. तिने हाणार म्हणला, अरे माझी आहे, माझी माझी घेऊन चालला, बघू काय तुझ्याकडे म्हणला. मग दोघांशी भांडण लागले म्हणले, चल बरं त्या राजाने दान दिली म्हणले त्या नरक राजाकडे चल भांडण मिटवायला.
परस्पर करती वाद, परस्पर करती संवाद, एकमेकाशी मार्ग शब्द बेदुनिया बोलती.
आता काय भांडणात काय खूप गुळ खोबरं असतंय काय, आणि तू चोरताय, अरे मग घेऊन तू चोरतो, लय चोरतायस म्हणले, ह्याचं हे उचललं त्याचं ती उचललं, मला मला माहिती आहे की म्हणले. असली एकमेकाला एकमेक बोलता बोलता पुढे काय झालं,
आईचे भांडत भांडत दोघे जण नृगरायाचे नगराले जाण, आती रमले क्षुदे करून राजदर्शन नव्हे सहसा.
व असं वाटणी भांडण करता करता दोघंचे दोघं नरक राजाच्या शहरामध्ये आली. भुकेली व्याकुळ झालेली होती, धडपडायची पडायची उठायची, पण चोरट्या चोरट्या म्हणत निघाली.
2-4 दिवसापर्यंत रायाचे दर्शन नव्हे हो नव्हे प्राप्त, शोभले विप्र शाप देत झाले नृग भूपतीशी.
मग म्हणजे असणार 2-4 दिवस म्हणजे ही त्याच्या दरवाज्यात जाऊन बसली भांडण मिटवावले. पण आता राजा भेटलाच नाही त्यांना. वैतागली की दोघंचे दोघं रागाला रागाच्या भरात असणाऱ्या नरक राजाला शाप देऊ लागली.
क्रोधे अत्यंत तप्त होऊन शाप देत झाले ब्राह्मण म्हणती राया तुझ कृकळपणा शीघ्र काळे येईल.
हा येईल. अतिशय रागाला रागाच्या भरात असणाऱ्या ब्राह्मणाने शाप दिला, राजाला लवकरात लवकर सरडपण येईल.
कार्याची उत्कंठा मोठी म्हणून आलो तुझे भेटी, तू दर्शन दिशी शेवटी अवश्य सरड पय होती.
राव कार्य भली मोठी असणारी उत्कंठा होती, आमचं भांडण मिटवशील, नेमकी गाय कोणाची त्याची त्याला देऊन टाकशील, भांडण मिटवशील ह्या आशेने आलो होतो आणि आम्हाला का तू 4 दिवस दर्शन दिलं नाही म्हणून म्हणजे तू सरडा होशील.
बहुत सहस्र वर्षे शत तू कृकळ होती होशील निश्चित, विवर माझी होशील गुप्त दुःख फळ भोगीशील.
लई दुःखाची फळं तुला भोगावं लागतं, आम्हाला ताप दिल्याबद्दल म्हणजे तू 1000 वर्ष म्हणजे असणार सरडा होऊन बिळात बसशील.
ऐकून विप्रांचा शाप राज झाला अति संतप्त, मग ब्राह्मण बोलवून समीप प्रार्थित आपण पै झाला.
राजाने ब्राह्मणाचा शाप ऐकला, दोघांची प्रार्थना केली, जवळ बोलवले आणि काय म्हणतात.
राजा म्हणे ब्राह्मणासी धेनूच्या प्रतिनिधी घ्या धेनुशी, ब्राह्मण म्हणती राय परियशी आणि का धेनूचे कोण काम.
मग राजाने विनंती करू लागला, महाराज तुमचे आहे, तुम्ही घेऊन जावा, तुम्हाला दुसरी देतो. नाही नाही मला हीच पाहिजे.
दुसरं 10 देतो तुम्हाला तिच्याबद्दल. नाही नाही नाही, मला हीच पाहिजे. अशी दोघाची म्हणजे दोघं पण एकाच गाईवर ठाम झाली. पुढे काय झालं?
मग राजा झाला शरण, स्वामी मज द्यावे उशप वचन. मग ते ब्राह्मण ग्रत क्रोध होऊन वचन बोलते पैजाने.
मग राजा म्हणला, असू दे बाबा, काय तुमची तुम्ही भांडण मिठवा म्हणला, पण मला उशाप द्या बाबा, मला कुणी कुणी बी कुणची बी गाय नाही, आपण काय करू म्हणले असणार. बघा देते घेते आहे का नाही, मी मानतो व्यवस्थित देण्याने बी चुकतंय घेण्याने बी चुकायला लागलं दोघांचं बी. मग आणि तिसऱ्याचाच असणारा कुटाणा झाला. एवढा दानशूर राजा पण खटकला म्हणले, त्याला उशाप मागू लागला आणि ब्राह्मणाला म्हणला. मग ब्राह्मण असणाऱ्या जरासा राग शांत केला ब्राह्मण मंडळींना, काय उशाप देते आहे का?
ये तू कोणी उत्पन्न भूत वासुदेव नामे विष्णू साक्षात, जयाचे रामस्मरत अंत महापातक होतसे.
जसे असो यदुकुळामध्ये असणारे असणार हे श्रीकृष्ण परमात्मा म्हणजे यादवांच्या कुळामध्ये जन्माला येतील, त्यांचं नामस्मरण केलं की तुझं पाप नाहीसं होईल.
लीला विग्रही श्री नारायण अवतरित कोळी जाण, जयाची कथा परम पावन शापापासून सोडविला.
मग म्हणजे असणारा लीलेने देह धारण करणारा श्री विष्णू परमात्मा भगवंत यादव कुळाच्या ठिकाणी अवतरील आणि त्याची असणारी सुंदर गोड कथा ऐकल्यानंतर तुझा उद्धार होईल असं ब्राह्मणाने शाप दिला.
वासुदेव परमात्मा आपण राया सोडविल शापापासून. मग ते दोघेही ब्राह्मण थोर सुख पावले.
वासुदेव परमात्मा म्हणले असणार आहे तुम्हाला असणाऱ्या शापातून सोडविल असं म्हणल्या बरोबर राजाला आनंद वाटला, दोघाही ब्राह्मणांना आनंद वाटला आणि ब्राह्मण काय करू लागले ऐका.
ते जणू दोघी जणी दिदली आणि का ब्राह्मणा लागून पुढे काय वर्तले शाप शरणापासी सावधान अवधारी दिले.
अवधार असो अशा प्रकारे असणारा राजाला शाप दिला आणि राजनीती कशा प्रकारे आता सरड्याच्या रूपामध्ये राजा कसा राहायला लागला, काय राहायला लागला त्याची कथन कुठं ऐका म्हणले.
रायाशी साप झाला राजनीतीशी चुकला, या कारण लक्ष्मण वाहिला कार्यकारणा न चुकिले.
आणि अशा प्रकारे राजा राजनीती करत असताना थोडासा चुकला चुकला तर त्याचं फळ त्याला सरडा व्हावा लागलं. म्हणून मी कार्यकारण लक्ष म्हणजे विसरत नाही व असं प्रभू रामचंद्र म्हणतात.
राजा राजनीतीनं करी एवढी व्यसन तयाचे श्री वाजवी सौमित्र निधारी धरती संदेह न धरावा.
राजनीती राजा चुकला की राजाला त्या पापाची फळं भोगावं लागतात, त्यांना राजाला भोगावं लागली. मग माझं बी तसं होईल र, म्हणून मी शास्त्रावर बोट ठेवून व्यवस्थित, म्हणून गावाचं देवाचं गावाचं कधी खायचं नसतं वाचा.
एका जनार्दना शरण पुढे गोड आहे निरूपण, नृगरायाचे कथन सावधान अवधारा.
हा म्हणून असणाऱ्या गावा काका आपल्या सद्गुरू शांती ब्रह्म एकनाथ महाराजाला शरण गेलाय. शरण जाऊन म्हणजे असणारा नरक राजाचं कथन अतिशय गोड आहे, सुंदर आहे. पुढच्या अध्यायात ऐका.
स्वाती श्री भावार्थ रामायण उत्तरकांड एक कार्टी काय नृगराज कथन नाम त्रिपंचोय सतमाध्याय गोडा.
अध्याय गोड. श्री कृष्ण अर्पण वस्तू शिवम भवंतु. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.